massajog चे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या राज्यभर गाजत आहे. या हत्येप्रकरणातील आरोपींना अटक करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली आहे. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडला सुद्धा अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई झाली आहे. valmik karad धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असल्याने विरोधकांकडून धनंजय मुंडेंना लक्ष्य केलं जात आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी सर्वच विरोधी पक्षांसह भाजपचे आमदार suresh dhas देखील करीत आहेत. दरम्यान या प्रकरणाला आता जातीय रंग येताना दिसत आहे. हा खून खंडणीला विरोध केल्यामुळे झाला आहे आणि त्याला जातीय वळण देऊ नये असं आवाहन संतोष देशमुख यांच्या भावाने करून देखील maratha विरुद्ध vanjara असा जातीय वाद तयार करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून होताना दिसत आहे. यातच आता maratha आंदोलक manoj jarange patil यांनी या प्रकरणात उडी घेत धनंजय मुंडेंना लक्ष्य करत सरकारला इशारा दिला आहे. धनंजय मुंडे सरकारला लागलेला डाग आहे अशी टीका manoj jarange patil यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केली आहे. दरम्यान वाल्मिक कराडला मोक्का अंतर्गत 7 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावल्यामुळे वाल्मिक कराडच्या समर्थकांनी न्यायालयाबाहेर मोठी घोषणाबाजी केली आणि त्यामुळे न्यायालयाच्या बाहेर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. याच संदर्भात टीका करताना मनोज जरांगेंनी थेट धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं आहे. प्रतिक्रिया देताना manoj jarange patil म्हणाले, संतोष देशमुखला मारलं तेव्हा या आरोपींना कोणतीही दया आली नाही, त्यांनी उलट त्यांची मजा घेतली. यासोबतच खंडणीतील आणि खुनातील आरोपी कोणाकोणाला भेटले हे सर्व चार्जशीटमध्ये यायला पाहिजे असंही manoj jarange patil म्हणाले आहेत. या प्रकरणातील एकही आरोपी सुटता कामा नये ही सर्व जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आहे आणि धनंजय मुंडे हे परळीला सरकारला लागलेला डाग आहेत, त्यांच्या गुंडांची टोळी थांबवा अन्यथा आम्ही हे सहन करणार नाही असा इशारा देखील jarange patil यांनी राज्य सरकारला दिला आहे.